नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोकणातील पारंपरिक पद्धतीने केलेलं वालाचं बिरडं. यालाच डाळिंब्याची उसळ असं देखील म्हणतात. लग्नकार्यात असो किंवा सण समारंभात वालाचं बिरडं असतंच असतं. जर तुम्ही अजून परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग पाहूया वालाचं बिरडं. वालाचं बिरडं बनवण्यासाठी 1 कप वाल मी 12 तास पाण्यात भिजवून घेतले. सध्या थंडीचे दिवस आहेत म्हणून कडधान्य भिजायला वेळ लागतो. उन्हाळ्यामध्ये कडधान्य लवकर भिजेल. 12 तासानंतर मी वालातलं पाणी निथळून काढलं आणि त्यानंतर कॉटनच्या स्वच्छ कपड्यामध्ये वाल एक दिवसासाठी बांधून ठेवले. एक दिवस बांधून ठेवल्यानंतर तुम्ही पाहू शकता वाल छान अंकुरित झालेले आहेत. वालांना अगदी मोठमोठे मोड आलेले आहेत. तुम्हाला जर इतके मोठे मोड आलेले नको असतील तर तुम्ही 12 ते 15 तासच वाल बांधून ठेवा, म्हणजे यापेक्षा थोडे लहान मोड येतील. कपड्यात बांधून ठेवलेले वाल काढल्यानंतर एक तासभर आधी मी यात पाणी ओतून ठेवलं होतं, म्हणजे ते पुन्हा छान भिजले जातील आणि आपल्याला याची सालं काढता येतील. अशा पद्धतीने आपण सगळ्या वालांची सालं काढून घेऊया आणि त्यानंतर पुढची तयारी करूया. वालाचं बिरडं बनवण्यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा भाजून घेतलाय आणि पाव कप सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. कांद्यामध्ये मी अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि 7-8 मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या भाजून घेतल्यात आणि यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता आपण ही सगळी साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि यात थोडंसं पाणी घालून याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. इथे मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलंय. यामध्ये आपण 3-4 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालूया. गॅसची फ्लेम आपण लो मिडियम ठेवूया आणि लसूण हलकीशी सोनेरी होऊ द्या. लसणीला हलकासा सोनेरी कलर आलाय. आता आपण यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं घालूया. पाव टीस्पून हिंग घालायचा आणि लगेचच यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय. कांदा आपण यामध्ये मिक्स करून घेऊया आणि कांदा गुलाबी कलरवर परतून घेऊया. कांदा परतून झालाय. कांद्याला हलका गुलाबी कलर आलेला आहे. आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार नाही आहोत. वाटणामध्ये आपण आलं आणि लसूण घातलेले आहे. आता आपण यामध्ये पावडर मसाले घालूया. अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून गरम मसाला आणि 2 टीस्पून लाल तिखट. आता आपण हे सगळे मसाले यामध्ये परतून घेऊया. गॅसची फ्लेम आपण लो ठेवायची आहे.
आणि आता आपण यामध्ये सोलून घेतलेले वाल घालायचे आहेत. वाल आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया आणि लो मीडियम फ्लेमवर 1 मिनिटभर तरी वाल मसाल्यांमध्ये परतून घेऊया. असं केल्यामुळे वाल लवकर शिजतील आणि वालांचा उग्रपणा कमी होईल. वाल परतून झाले की आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. यानंतर यामध्ये 1 कोकम घालायचं. याने वालाचा उग्रपणा कमी होतो. तुम्ही 1 टीस्पून चिंचेचा कोळ देखील घालू शकता. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि आता आपण यामध्ये अर्धा तांब्या पाणी घालायचं. मोठा अर्धा तांब्या पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. चमच्याने एकदा मिक्स करून घेऊया आणि याला उकळी येण्याची वाट पाहूया. तुम्ही पाहू शकता मस्त अशी उकळी आली आहे. एकदा आपण चमच्याने ढवळून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर 10 ते 12 मिनिटं बिरडं शिजवून घेऊया. जवळपास 12 मिनिटं मी बिरडं शिजवून घेतलंय. पहा, बरंचसं पाणी आटलंय. एकदा आपण चमच्याने ढवळून घेऊया. पहा, बिरड्याचे दाणे कुठेही विरघळलेले नाहीयेत, जसेच्या तसे अख्खे आहेत. आता आपण बिरडं शिजलंय का पाहूया. पहा, अगदी छान बिरडं शिजलेलं आहे. पहा, दाणे अजिबात विरघळले नाहीयेत, तरीसुद्धा ते छान अगदी शिजलेले आहेत. बिरडं आपण यापेक्षा जास्ती शिजवायचं नाहीये, मग त्याची चव बिघडते. 8-10 मिनिटांनंतर आपण बिरडं शिजलंय का चेक करत राहायचं. जर नसेल शिजलं तर थोडा वेळ अजून शिजवून घ्यायचं. गरजेनुसार त्यात थोडंसं पाणी घालायचं. पहा, मी रश्श्याची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. भाजी थंड झाल्यावर हा रस्सा अजून थोडा घट्ट होईल. तुम्हाला आवडत असल्यास वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. मी वाटणात घातली होती म्हणून मी अजून कोथिंबीर घालत नाहीये. झणझणीत वालाचं बिरडं तयार आहे. आपण आता हे गरम गरम सर्व करूया. तयार आहे कोकणातील पारंपरिक पद्धतीने केलेलं झणझणीत वालाचं बिरडं. हे वालाचं बिरडं तुम्ही भात, भाकरी, चपाती बरोबर खाऊ शकता. अशा पद्धतीने केलेलं वालाचं बिरडं चवीला खूपच छान होतं. अशाच पद्धतीने वालाचं बिरडं तुम्ही घरी नक्की करून पहा. तुम्हाला ते नक्कीच आवडेल आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.